पहिल्या पैठणीच्या मानकरी ठरल्या पंचफुला महारनोर. आष्टीच्या कल्याणम सुपरमार्टची अशी ही योजना. गेल्या 2 वर्षांपासून आष्टी शहरातील खडकत रस्त्यालगत असलेल्या के के काळे यांचे कल्याणम सुपरमार्ट येथे नवरात्रीनिमित्त 499च्या खरेदीवर पैठणी जिंकण्याची योजना सुरू केली असून यात पहिल्या पैठणीच्या मानकरी गुरुवारी निवडण्यात आल्या. यात टाकळसिंग जिल्हा परिषद शाळेवरील सेविका पंचफुला महारनोर यांना सन्मान मिळाला. आष्टी शहरातील खडकत रस्त्यालगत असलेल्या के के काळे यांचे कल्याणम सुपरमार्ट येथे गेल्या 2 वर्षांपासून नवरात्रनिमित्त ग्राहकांना एक अनोखी योजना सुरू केलेली आहे. दिवसभरात प्रत्येक ग्राहकांनी 499ची खरेदी केल्यानंतर त्यांना एक कुपन देण्यात येतं. यातून रोज सायंकाळी 9 वाजता भाग्यवान विजेते निवडले जातात. गुरुवारी दिनांक 3 ऑक्टोबर रोजी सायंकाळी शहरातील प्रसिद्ध डॉक्टर विलास सोनवणे यांच्या हस्ते ही भाग्यवान सोडत योजनेची सुरुवात करण्यात आली. यावेळी टाकळसिंग जिल्हा परिषद शाळेवर सेविका म्हणून कार्यरत असलेल्या पंचफुला महारनोर पहिल्या पैठणीच्या मानकरी ठरल्या. यावेळी के के काळे, सुलभा काळे, प्रशांत काळे, प्रीती काळे सहकर्मचारी उपस्थित होते.
आजच्या लकी ड्रॉच्या विजेत्या आहेत, त्यांना कल्याणम सुपर मार्केट आणि माझ्यातर्फे शुभेच्छा आणि परत परत या स्पर्धेमध्ये भाग घेऊन आणखी तुम्हाला जिंकण्याची संधी अवश्य उचलावी, कारण की तुमचं लक चांगलं आहे.
संध्या एकनाथ महारनोर. मी ह्या मॉलची ओपनिंग झाली तेव्हापासून माल खरेदी करण्यासाठी इथे येते आणि इथे मालाच्या व्हरायटीज भरपूर पाहायला भेटतात आणि जे आहे ते म्हणजे मागण्याची, दुसऱ्या दुकानात जर गेलो किराणा दुकानामध्ये तर आपल्याला काय घ्यायचं काय नाही हे आठवतही नाही. इथं समोरच सगळ्या वस्तू असतात, त्याच्यामुळं ते घेता पण येतात आणि मालही चांगल्या प्रकारचा असतो. परत महिलांना वेळ नसतो घरी गेल्यानंतर की समजा ड्युटीहून आल्यानंतर निवडायचं, हे करायचं, खराब माल दुसरीकडे गेल्यानंतर. इथं मालाची व्हरायटीज भरपूर आहेत आणि छान आहेत.
पहिल्याच दिवशी तुम्हाला प्रथम बक्षीस मिळालं, काय वाटतं?
मला बक्षीस भेटल्यानंतर खूप आनंद झाला, कारण की मी गेल्या नवरात्रीलाही आलते तेव्हा नाही भेटलं. मला नाही भेटलं तरी माझ्या कोणत्या तरी भगिनीला भेटलं, त्यात मला आनंद आहे. आणि कालही मी आलते तेव्हा मला असं वाटलं की मला हे बक्षीस भेटलं असंही वाटलं नाही. मला नाही भेटलं तरी कोणाला तरी दुसऱ्या माझ्या भगिनीला भेटेल असंही मला वाटत होतं. याच्यात काय नाही. आणि आज जेव्हा आम्ही आता जेवायला बसलो तेव्हा सरांचा फोन आला की तुम्हाला इथं यायचंय आणि तुम्हाला पैठणीचे विनर तुम्ही आहेत. तेव्हा खूप आनंद झाला. मी अक्षरशः जेवताना ताट साईडला ठेवलं आणि इथं आले. महिलांना साडी म्हटलं की हेच वाटतं, असंच आहे कितीही असलं तरी. आणि मग मी आमच्या सरांना म्हणलं, तुम्ही जेवा, मी माझं आवरते आणि आपण जाऊ पटकन. मग आम्ही लगेच आलो तिथं.